केसेस मात्र गुंतविलं आम्हाला पक्क, कारण चिल्लर विषय असून बी त्यात गुंतविलं, शेवटी आम्हाला डाग लागलाच ते.
ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, होईल, होईल. विषय एकदा सगळे सुटले ना, नाही ते अतिच झालं विषयी.
आज कालही संदीप क्षीरसागर म्हणले तर तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले.
हो. हं, हं, हं.
आम्ही काय बोललो होतो की ज्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली, कारण ते जवळपास 132 पेक्षा जास्त आहे मारहाण करणारे आमच्या नजरेत.
आहे, आहे. हं.
आमच्यासोबत दगा फटका झालेला आहे हे आता मान्य करूनच चाललोत. काल तुमच्या अधिवेशनामध्ये ज्यांच्या घरावरती जाळपोळ झालेली होती ती व्यक्ती सांगतीये की तुम्ही निष्पाप लोकांना गुंतवलेलं आहे. ज्यांनी जाळपोळ केली ते बाहेर राहिले आणि निष्पाप लोक यामध्ये गुंतलेले आहेत. आम्ही बारकाईने याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे असं सांगत जरांगे पाटलांनी संदीप क्षीरसागर यांनी काल अधिवेशनामध्ये उपस्थित केलेल्या मुद्द्यावरून सरकारला पुन्हा एकदा खडेबोल सुनावलेत. माजलगावचं उदाहरण दिलेलं आहे. तो मुलगा बाहेर राहत होता, त्याला सुद्धा तुम्ही गुंतवलेला आहे असं सांगत तुम्ही आमच्यासोबत दगा फटका केलेला आहे, नुसतं हो हो म्हणता आणि जे करायचं तेच करता अशा शब्दामध्ये Manoj Jarange Patil यांनी गिरीश महाजन, संदीपान भुमरे यांच्यासह अधिकाऱ्यांना सुनावलं. नेमकं पत्रकार परिषदेमध्ये काय घडलं एकदा तुम्हीच पहा.
केसेस सोडता बाकी
आहे.
सभागृहात चांगली चर्चा.
सगळं वेगाने केलं, केसेस मात्र गुंतविलं आम्हाला पक्क, कारण चिल्लर विषय असून बी त्यात गुंतविलं, शेवटी आम्हाला डाग लागलाच ते.
ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, होईल, होईल. विषय एकदा सगळे सुटले ना, नाही नाही नाही, ते काय थोडंसं त्या तिथे जे बीडमध्ये झालं ते तिथे एवढं जाळपोळ हे ते त्याचं, हां हां, ते अतिच झालं विषयी.
नाही भाऊ, लागला ना ते डाग लागलाच. आम्ही कुठं समर्थन केलं, कोणत्या दिवशी म्हणलो? आज कालही संदीप क्षीरसागर म्हणले तर तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले.
हो. हं, हं, हं. हं. नाही,
आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ,
देवेंद्रजींनी ते सांगितलं, जर तसं असेल, कोणी नसेल त्यात दिसणार ते आले असतील तर आम्ही ते काढून टाकू म्हणून, काढून टाकू, काढून टाकू, काढून टाकू.
पण नेलेच ना. आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेरच आहेत, म्हणजे दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेणं देण्याचं आज त्यांच्या घरी गेलं.
हं, हं, हं. नाही,
म्हणजे हे सुरू आहे, बंद नाही आहे. शहागडच्या बाबतीत तेच चालू आहे, आंतरवालीच्या बाबतीत बी तेच चालू आहे. आत्ता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
अंतर्वालीचं माझं साहेबांचं, माझं यांशी एकदा बोलणं झालेलं आहे, त्या बाबतीत तुमच्या टीमशी ते बोललेले आहे, तो विषय नको झालेला आहे, ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे
म्हणजे तुम्ही एक एकूण आम्हाला हा मानता, एक एकूण लोक उचलता. हो ना, ते बघितलं ना मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तर काय नाही केलेलं, आम्ही काय पण केलेलं
या आठवड्यात आपलं क्लिअर होतं, स्मूथ होतं
ना ते.
आहे.
एकदम.
सर.
नाही,
सर मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोलू नाही, तुमच्यात वेगळा माणूस बघितला होता आम्ही,
मला माहिती आहे.
हं, हं.
आमच्याशी दगा फटका झाला सर.